संपूर्ण जिल्ह्याभरात व जिल्ह्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रमाद्वारे माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्व युवक माझ्याशी एक वेगळ्या आपुलकीने जुडलेले आहेत. त्यांचा विश्वास कधी मी त्याला तडा जाऊन देणार नाही. माझ्यासारख्या सामान्य घरातील युवकाला इतकं प्रेम माझ्या सर्व मित्रपरिवाराने दिलं. आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे माझ्या वाढदिवसासाठी सगळे उपस्थित राहिले. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एक शब्द होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या पावलावर पाऊल टाकून तुम्ही वाढदिवस साजरा केला आहे.
100%. गेल्या 5 दिवसापासून आपल्या या जिल्ह्यामध्ये समाज उपयोगी कार्यक्रमाद्वारे माझा वाढदिवस सर्व माझ्या मित्रपरिवाराने साजरी केला. त्यामध्ये अनाथ आश्रमामध्ये अन्नदान असो, आमच्या वारकरी संप्रदायाच्या आश्रमामध्ये त्यांना अन्नदान असो, गोरगरीब लोकांना जी मदत या माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून यांना करता आली, सगळ्या माझ्या जीवाभावाच्या मित्रांनी केली.
तर येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन येणार आहे. काही जणांनी तुम्हाला महानगरपालिकेच्या जाण्याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, याकडे तुम्ही कसं बघता?
नक्कीच मला आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांनी आणि माझ्या सर्व माझ्या मित्रांची इच्छा आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मी भाग घ्यावा, पण या गोष्टीला अजून वेळ आहे. येणारी परिस्थिती, त्यावेळेसच्या सगळ्या गोष्टी या बघून नक्कीच याच्यामध्ये आपण निर्णय घेणार.
तरुणांना काय संदेश द्याल तुमच्या वाढदिवसानिमित्तानं?
तरुणांना माझा हाच संदेश राहणार आहे की सर्व तरुणांनी आपला व्यवसाय, आपला शिक्षण या गोष्टीकडे फोकस गेला पाहिजे. सामाजिक कार्यात त्यांनी अग्रेसर राहिलं पाहिजे. वाईट सवयी त्यांनी केल्या नाही पाहिजे. आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नशाचं हे चालू आहे. खूप आपले युवक नशाच्या आहारी जात आहे. आम्ही आमच्या माध्यमातून जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा या गोष्टीला विरोध करतोय आणि याच्यातून आमचे सर्व जीवाभावाचे युवक बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.
आणि आमच्या संभाजीनगरचे शहर प्रमुख, छत्रपती संभाजीनगरचे युवा आणि डायनामिक नेते ज्योतिराम पाटील यांच्या बर्थडे निमित्त त्यांना लाख लाख आई तुळजा भवानी महाकुलस्वामिनी यांच्या आशीर्वादाने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांच्या हातून येणाऱ्या काळामध्ये डायनामिक पद्धतीने खूप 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 पद्धतीने या समाजाची सेवा घडो, हीच माझ्याकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवकांसाठी एक आदर्श. आज 1 लाख औरंगाबाद संभाजीनगर मधल्या विद्यार्थ्यांचं बॅकअप आमच्या ज्योतिराम पाटलाच्या पाठीमागे आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्याला राजकीय नाही म्हणत मी, त्याला सामाजिक दृष्टिकोन सांगतो. येणारा काळ ज्योतिराम पाटलांनी युवकांसाठी केलेले कार्य हे तुम्हाला महानगरपालिकेत दिसेल. तर मी माझा लहान भाऊ म्हणून किंवा आमच्या समाजाचे एक नेतृत्व म्हणून सांगतो, एवढी पब्लिक आज हे त्याचं दर्शन आहे.
मित्र ज्योतिराम भाऊ पाटील त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर ज्योतिराम भाऊ बद्दल सांगायचं झालं तर बरंचसं काही, पण थोडक्यात तुम्हाला सांगतो वेळेअभावी. कारण जर का आमच्यासारखे मित्र डोंबिवलीसारख्या शहरातून 400 किलोमीटर दूर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येतात, यातच सगळं काही भाऊंबद्दल असलेलं प्रेम त्या ठिकाणी दिसते. आणि तुम्ही आल्यानंतर बघताय या ठिकाणी या ठिकाणचे आमदार बापूसाहेब पाटील सुद्धा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देऊन गेले. तसेच माजी मंत्री अब्दुलजी सत्तार साहेब या ठिकाणी येऊन गेले. असे अनेक वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील आणि हा सगळा जनसमुदाय बघता भाऊंचा वाढदिवसानिमित्त खरंच खूप अलोट गर्दी या ठिकाणी झालेली आहे. यावरून या जनतेचं आणि मित्र परिवाराचं भाऊंवर असलेलं प्रेम या ठिकाणी दिसून येते.
मी सुनील सदानंद नारकर, व्यवसायाने मी बांधकाम व्यावसायिक आहे, बिल्डर आहे डोंबिवली या ठिकाणी. आमचे मित्र निलेशजी पाटील सुद्धा बांधकाम व्यावसायिक आहेत आणि ज्योतिराम भाऊ पाटील यांचे खूप अगदी निकटवर्ती आहेत. या ठिकाणी आम्ही सर्वजण डोंबिवलीवरून मित्रपरिवार भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहोत. जर का जनतेच्या मनात काहीतरी असेल म्हणूनच या ठिकाणी जनता भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आली आहेत. परंतु आम्ही मुंबईचे स्थानिक आहोत, या ठिकाणचं संभाजीनगरचं राजकारण आम्हाला काही सांगता येत नाही. परंतु जनतेच्या मनात असलेला जर का नगरसेवक म्हणून ज्योतिराम भाऊ पाटील असतील तर नक्कीच या ठिकाणी ही गर्दी बघता त्यांचा विजय हा पक्का झालेला आहे.
संस्थापक अध्यक्ष आज ज्योतिराम भाऊ पाटील हे आमचे मित्र असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही अशी प्रार्थना करतो की लवकरच त्यांनी नगरसेवक व्हावं.
चे युवा नेते, खऱ्या अर्थानं ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं असं या ठिकाणी म्हणता येईल, असे आमचे लाडके बंधू मित्र ज्योतिराम भाऊ पाटील यांचा आज वाढदिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जात आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाजकार्य, समाज उपयोगी ज्या ज्या गोष्टी असतील, शिक्षण क्षेत्रात गोशाळेमध्ये चारा वाटप, गरिबांना मदत, वृद्धाश्रममध्ये अन्नदान या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं. हे खरं तर जेवढे भाऊवर प्रेम करणारे मित्रमंडळी आहेत यांच्या वतीने हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले होते. हे कार्यक्रम करत असताना युवकांच्या सुद्धा मनात एकच भावना होती की जो युवक, जो आपला लाडका भाऊ आपल्याला अर्ध्या रात्री त्या ठिकाणी कामा येतो, कोणत्याही मदत लागली तर अर्ध्या रात्री आपले फोन उचलून त्या ठिकाणी आपल्याला मदत करतो, अशा आपल्या लाडक्या भावाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सुद्धा काहीतरी समाजाला उपयोग होईल असं काहीतरी कार्य केलं पाहिजे म्हणून भाऊवर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रमंडळांनी या ठिकाणी त्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केले होते. या ठिकाणी आपण बघू शकताय एवढ्या मोठ्या प्रमाणावर नवयुवक या ठिकाणी भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. युवक असू द्या, या शहरामधले गुलाब बापू भुमरे साहेब असतील, जे भाऊवर अत्यंत प्रेम करतात, एक लहान भाऊ प्रमाणे त्या ठिकाणी ते त्यांना जीव लावतात, ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. आपले सिल्लोडचे लाडके आमदार अब्दुल सत्तार साहेब हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. अनेक नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेले. या सर्व इथे येत असताना एकच आमच्यासारख्या तरुणांना वाटतं की आपण सुद्धा भाऊ सारखं समाजकार्य या ठिकाणी केलं पाहिजे आणि एक मोठ्या भावाप्रमाणे कधी पण त्यांना कधी आमची साथ लागली आणि सर्व युवक, सर्व मित्रमंडळी त्यांच्यासोबत कायम या ठिकाणी उभे आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वाढदिवसाला आमचा लाडका भाऊ या ठिकाणी नगरसेवक म्हणून वाढदिवस साजरा करेल, हे नक्की तुम्हाला 100% सांगतो. धन्यवाद. आणि
माझं नाव सागर मुळे, मी अहिल्यानगर येथे असतो. आज आमचे मित्रबंधू ज्योतिराम दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केलेला होता. तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण दिवसभर आपल्या संभाजीनगर शहरामध्ये विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले व बरेचसे उपक्रम त्यामध्ये चारा वाटप असेल, अन्नदान असेल, जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता बरेचशा आश्रमामध्ये. त्यांचा हा वाढदिवस दरवर्षी असाच सामाजिक कार्य साजरा करून होतो व एक संभाजीनगरमधील एक युवा नेतृत्व म्हणून ते आज उदयास आलेले आहेत. तर त्यांना या त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आमच्या अहिल्यानगर वासियांच्या वतीने व पूर्ण संभाजीनगरच्या वासियांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून कायम असं समाजकार्य घडो ही आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी रामा मुळे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष, रामराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष. मी ज्योतिराम भाऊच्या वाढदिवसाला आलोय. ज्योतिराम भाऊचे काम म्हणजे असं आहे का सगळ्याला घेऊन चालायचं काम आहे आणि चांगलं काम आहे. आणि ते गोरगरिबाला त्यांना अर्ध्या रात्री पण फोन केला तर ते फोन उचलवता. त्याच्यामुळे ज्योतिराम भाऊ सुखा दुःखात कधी पण कुठे पण हजर असतात आणि त्यांच्या वाढदिवसाला ही चांगली म्हणजे पब्लिक येणं म्हणजे असंच कोणी सहज येत नाही. त्यामुळे त्यांचं काम चांगलं आहे आणि कधी पण फोन उचलवतात. म्हणून त्यांना
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहे, त्या निमित्ताने तुम्ही त्यांना काय शुभेच्छा द्याल?
त्या निमित्ताने त्यांना लवकरच ते शुभेच्छा, त्यांना कधी लवकरच नगरसेवक होणार म्हणजे त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा आहे पुढच्या वाटचालीस.
मी जालना इथून आलो. माझं नाव आशिष ईश्वरसिंग चव्हाण, योद्धा ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आम्ही ज्योतिराम भाऊच्या बड्डेला मी, सागर भाऊ, राम भाऊ मुळे, आमच्या इथला औरंगाबादचा सर्व मित्र परिवार, आम्ही दरवेळेस ज्योतिराम भाऊच्या बड्डेला येत असतो नेहमी. आमचे जुने संबंध आहे आणि दरवेळेस त्यांच्या बड्डेला, दरवेळेस बड्डेला येतो त्यांच्या.
भाऊच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमातून समाज उपयोगी वाढदिवस साजरा होतो. आज त्या निमित्ताने काय काय झालं इथं? वाढदिवसानिमित्ताने काय काय?
हा, अन्नदान, रक्तदान, हा, चारा वाटप, हे गौशाळेत चारा वाटप, हा संबंधित कार्यक्रम हा.
कार्यक्रम काय काय घेतले?
वाढदिवसानिमित्त भाऊंनी भरपूर कार्यक्रम घेतले. चारा वाटप, अनाथ आश्रम मध्ये अन्नदान, गोरगरिबांची सेवा केली भाऊनी खूप.
शालेय वस्तू वाटल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.